बाब क्रमांक 137 ते 182 नियोजन विभागाच्या अंतर्गत 21-22 पुरवणी मागण्याद्वारे बोलणार आहे. मराठवाड्यातील औरंगाबाद नंतर नांदेड व लातूर हे दोन प्रमुख शहर आहेत. नांदेडची लोकसंख्या 36 लाख आहे व लातूरची लोकसंख्या 26 लाख आहे. या दोन्ही शहरामध्ये मोठ्या प्रमाणात दळणवळण होते. याकरता दोन शहर रेल्वेने मध्ये थेट सरळ रेल्वे मार्गाची गरज आहे. जर नांदेडहून लातूरला रेल्वेनं प्रवास करायचा असेल तर पूर्णा, परभणी, गंगाखेड, परळी करावा लागतो. ते अंतर 212 किलोमीटर आहे. हा प्रवास करण्याकरता 6.5 तास वेळ लागतो. राज्यमार्गाने या दोन शहरामधील अंतर सरळ रेषेमध्ये 100 किलोमीटर आहे. त्याकरता 3 तास वेळ लागतो. राज्यमार्गाप्रमाणेच बरोबर नवीन रेल्वे मार्ग नांदेड लातूर शहर जोडले तर 6.5 तासाचा वेळऐवजी 3 तासात प्रवास होईल. पुणे तसेच पुणे नांदेडमध्ये 110 किलोमीटर अंतर कमी होईल व इंधनाची सुद्धा बचत होईल. या मार्गावरील सोनखेड, लोहा, माळेगाव, अहमदपूर या शहराचा व्यापार सुद्धा वाढेल. उपलब्ध माहितीनुसार 2018मध्ये नांदेड लातूर शहर रेल्वेने जोडण्याचा विचार केला होता. सर्वेक्षणही झाले होते, परंतु हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य नाही म्हणून प्रकल्प बंद करण्यात आला. वास्तविक पाहता राज्याचे बांधकाम मंत्री सन्माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी जनतेच्या सोयीसाठी असल्यामुळे साहेबांनी प्रामुख्याने शासनाकडे मागणी केली आहे. ती मागणी महाविकास आघाडीने मंजूर करून केंद्र सरकारकडे पाठवावी हीच विनंती. थांबतो.